रामकृष्ण हरी. मी रुद्र सरकटे. तुम्हाला तर माहितीच असेल, कृष्णा महाराजने थोडीफार माहिती सांगितलीच असेल. मी ह्या ठिकाणी तुम्हाला तो आपले म्हणजे आपले माणसं खूप बोलत होते, मित्रपरिवार बोलत होते की आम्हाला थोडंफार नामदेव महाराजांचं चरित्र ऐकायचं. तुम्हाला थोडंफार नामदेव महाराजांचं चरित्र तर माहितीच असेल, तरी मी उगा आपल्याला काही थोडंसं सांगणार आहे. आणि ह्या ठिकाणी आपण ह्या चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनल जेवढं होईल तेवढं शेअर करा, कारण आपलं चॅनल पुढे सुद्धा जायला पाहिजे. आपले सबस्क्रायबर खूप कमी आहेत आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन मित्रपरिवार जॉईन व्हा. या ठिकाणी मी तुम्हाला थोडंफार नामदेव महाराजांचं चरित्र सांगेल. तुम्ही थोडंफार ऐकलंच असेल की हे प्रमाण कुठे ना कुठेतरी ऐकलंच असेल, कधी कीर्तनाला वगैरे गेलं असतील तेव्हा तुम्हाला माहितीच असेल की फिरविले देऊळ जगा माझी खाती, नामदेव हाती दूध प्याला. हे तुम्ही प्रमाण कुठे ना कुठेतरी ऐकलं असेल. याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, तुकाराम महाराज म्हणतात की औंढा नागनाथाच्या मंदिरात नामदेव महाराजांचे कीर्तन चालू होते. कीर्तन चालू असताना काही ब्राह्मण मंडळी मंदिरात आली व त्या ठिकाणी नामदेव महाराजांना म्हणाली, नामदेव महाराज आपण मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करा. का? कारण तिथे नामदेव महाराजांचे कीर्तन चालू होते. ब्राह्मण मंडळी म्हणतात, नामदेव महाराज आपण मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करा, का इथे लोक नका गोळा करू. मग नामदेव महाराजांनी त्यांच्या आज्ञेचं पालन केलं. पालन करून मंदिराच्या मागे कीर्तन करू लागले व त्या ठिकाणी मागे गेले व त्या देवाला त्यांचे कीर्तन ऐकण्याची इतकी उत्सुकता होती, त्यांना इतका आनंद होऊ लागला नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा. पण ब्राह्मण मंडळींनी त्यांना हाकलून दिले. का? तर मग देवाला कीर्तन ऐकायचे. देवाने काय केलं, तुम्ही ध्यान देऊन ऐका, देवाने काय केलं, देऊळ फिरवलं. देऊळ फिरवल्याच्या नंतर मग नामदेव महाराज असे मंदिराच्या पुढे आले. सगळे ब्राह्मण मंडळी मंदिराच्या मागे गेली बरं का. व त्या ठिकाणी सगळे ब्राह्मण मंडळी त्यानंतर पुढे आली. पुढे आल्याच्या नंतर ते नामदेव महाराजांना म्हणाले, नामदेव महाराज आपण तुम्हाला सांगितलं ना की तुम्ही मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करा. तर नामदेव महाराज म्हणाले, अहो काका आम्ही मंदिराच्या मागेच होतो, नंदी साक्षीदार आहे का? कारण महादेवाचं मंदिर होतं व त्या ठिकाणी नंदीने सुद्धा बघितलं होतं की आम्ही मागे कीर्तन करत होतो. मग त्याच ब्राह्मण मंडळीमधला एक माणूस म्हणाला, अहो तुम्ही बघितलं का, देवाने खरोखर देऊळ फिरवलेच आहे. मग चला आपण सगळे नामदेव महाराज क्षमा करू, क्षमा मागू. ते सगळे म्हणाले, नामदेव महाराज आम्हाला क्षमा करा. तुम्ही हे प्रमाण सुद्धा ऐकलं असेल, करा क्षमा परात महाराज तुम्ही सिद्ध. का? तर नामदेव महाराज खरे समजा ते म्हटले की तुम्ही सिद्ध खरे महाराज आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला क्षमा मागतो, आम्हाला क्षमा करा. व त्या ठिकाणी मग नामदेव महाराजांनी त्यांना क्षमा केलं. व त्याच्यानंतर म्हणजे ते म्हणाले की महाराज तुम्ही आपला अधिकार नाही विचारला. नामदेव हे तुम्ही हे पण सुद्धा ऐकलं असेल, करा करा क्षमा परात महाराज तुम्ही सिद्ध, हे तुम्ही ऐकलंच. अजून एक प्रमाणे नाही विचारिला अधिकार म्या आपुला, हे तुम्ही सुद्धा ऐकलं असेल. एवढा मोठा जरी नामदेव महाराजांचा अधिकार होता, नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये साक्षात भगवान पांडुरंग परमात्मा नाचत होते, एवढा मोठा नामदेव महाराजांचा अधिकार होता. आणि त्याच्याबद्दलच एक सिद्धता म्हणजे प्रमाण आहे, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये देव इतके नाचत होते की देवाचा नाचता नाचता पितांबर म्हणजे देवाचा पितांबर गळून पडला तरीही देव नाचत होते. व शेवटी कबीर महाराजांचे लक्ष देवाकडे गेले. आणि तुम्ही कबीर महाराजांना सुद्धा ऐकलं असेल हे नाव कुठे ना कुठेतरी. शेवटी कबीर महाराज म्हणाले, नाचता नाचता देवाचा गळाला पितांबर, सावध होणे देव ऐसे बोले कबीर. मी तुम्हाला जास्त नाही, एवढा छोटासा माझा हे होता, त्यामुळे विषय होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती नवीन असताना तर लाईक वगैरे करा. आणि आपल्या आपला आमच्या आमच्या पुन्हा एकदा सांगतो की आपण चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर हे व्हिडिओ शेअर वगैरे करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपली आपली काय आहे ते आम्हाला आपली राय कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आणि असंच चॅनलला सपोर्ट करत राहा, प्रेम दाखवत राहा, कारण याच्याने आपलं चॅनल पुढे जात राहील. आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन सुद्धा क्लिक करा. आम्ही एवढं एवढं सांगून थांबतो. रामकृष्ण हरी.